आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत उदगावच्या देसाई विद्या मंदिरचे सुयश. जिल्हा परिषद कोल्हापूरच्या अध्यक्ष चषक क्रीडा स्पर्धा सर्वत्र उत्साहात सुरू आहेत. चिंचवड येथे संपन्न झालेल्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत देसाई विद्या मंदिर उदगाव शाळेने घवघवीत यश संपादन केले. लहान गटातील खो खो स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून तालुका स्तर स्पर्धेसाठी निवड झाली आहे. पन्नास मीटर धावण्यामध्ये आतिक यासिन मुलानी याने प्रथम क्रमांक पटकावला, तर शंभर मीटर धावण्यामध्ये सार्थक संदीप बंडगर याने तृतीय क्रमांक पटकावला. या यशाबद्दल विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यशस्वी स्पर्धकांना गटशिक्षण अधिकारी भारती कोळी, शिक्षण विस्तार अधिकारी नारायण पाटील, अनिल ओमासे, केंद्रप्रमुख यशवंत पेठे, मुख्याध्यापक सुनील कोळी यांची प्रेरणा, तर मार्गदर्शक शिक्षक संजय पाटील, राजू राठोड, अशोक निकम, गणेश कुरे, उज्ज्वला माने, सुरेखा पाटील, प्रिया कोले यांचे मार्गदर्शन लाभले. शाळा व्यवस्थापन समिती व पालकांचे सहकार्य लाभले.